लक्ष्मीनिवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंत विश्वाच्या घरी पोहोचलेला असतो. तो सईला म्हणतो की मला त्या तुमच्या हेल्पर मुलीचे आभार मानायचे आहे, जी मला माझ्यासाठी रोज डबा पाठवते. सई म्हणते की अहो, ती हेल्पर मुलगी काम सोडून गेलेली आहे आणि आता मी आणि काकूच अख्खं किचन सांभाळत आहोत. त्यानंतर जयंत सईला रिक्वेस्ट करतो की मग तू मला आजच तुझ्या हाताने स्वयंपाक बनवून जेवू घाल. आता मात्र सईची गोची झालेली असते. काय आता जयंत सईला रंगेहात पकडणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. इकडे आता सिद्धू भावनाला जंगजंग पछाडून शोधत असतो, पण त्याला अजिबात भावना सापडत नाही. त्यानंतर तो पोलीस स्टेशनला FIR दाखल करायला जातो. तो म्हणतो की माझी बायको घर सोडून निघून गेलेली आहे, ती सापडत नाही आहे. त्यानंतर लगेच पोलीससुद्धा ॲक्शन घेतात आणि ते भावनाला शोधायला बाहेर पडतात. इकडे भावनासुद्धा रस्त्यावरून एकटीच बिचारी चालत निघालेली असते. तिच्या डोक्यामध्ये फक्त सिद्धूच असतो. ती सिद्धूला खूप मिस करत असते आणि या विचारामध्ये असतानाच भावनासुद्धा एका गाडीला आडवी होते. इकडं पोलिसांना एक फोन येतोय की एका बाईचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ती जाग्यावरच मरण पावलेली आहे. पोलीस आता सिद्धूला घेऊन त्या बाईची डेड बॉडी पाहण्यासाठी आलेले असतात. इकडे आता सिद्धूला घाम फुटलेला असतो. देवाकडे प्रार्थना करत असतो की ती भावना असू नये. काय आता हा ॲक्सिडेंट भावनाचाच झालेला असेल का हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. आणि काय आता सिद्धू भावनाला वाचवण्यामध्ये यशस्वी होईल का हे पाहणंसुद्धा खूप रंजक ठरेल.